माहेश्वरी समाजाच्या दोन प्रमुख सणांपैकी एक असलेला गणगौर सण खेडमधील माहेश्वरी समाजाच्या तर्फे उत्साहात साजरा करण्यात आला. या सणाला होळीच्या दुसऱ्या दिवसापासून सुरुवात होते. यावेळी मारवाडी समाजाच्या स्त्रियांनी आपले सौभाग्य कायम राहावे यासाठी शंकर पार्वतीकडे प्रार्थना केली. 16 दिवसांच्या या व्रतामध्ये नुकतंच लग्न झालेल्या विवाहित महिला या आपल्या माहेरी किंवा सासरी प्रामुख्यानं सहभागी होत असतात. यावेळी पती पत्नी अशी जोडीनं पूजा करण्याची प्रथा आहे. त्याचबरोबर 16 कुमारी कन्यांना देखील या सोहळ्यात सहभागी करून घेण्यात येतं. यावेळी शिवपार्वतीचं पूजन करण्यात आलं. विवाहित महिलांनी आपल्या पतीला दीर्घायु लाभो आणि विवाहेच्छुक कन्यांना मनाजोगता पती मिळो अशी शंकर पार्वतीकडे प्रार्थना केली.
नमस्कार, जय श्रीकृष्ण, जय महेश. माहेश्वरी समाजाची चैत्र महिन्यामध्ये गवर साजरी केली जाते. गवर आणि गोर आणि इसर असं त्यांना संबोधित केलं जातं. गोर म्हणजे पार्वती आणि इसर म्हणजे भगवान शिवशंकरांचं रूप आणि यांच्या विवाहाचा हा दिवस आणि हा उत्साहात साजरा केला जातो. यांचा विवाह झाल्यानंतर त्यांच्याकडे माहेरी जशी आपल्याकडे लेक येते तशी होळीच्या दुसऱ्या दिवशी गवर आमच्याकडे घरी येते आणि चैत्र महिन्याचा जो पाडवा असतो, आपला गुढीपाडवा असतो, त्याच्या दुसऱ्या दिवशी इसरजी म्हणजे भगवान शंकर गौरीला परत सासरी घेऊन जाण्यासाठी येतात आणि लेक आणि जावयाचे लाडकोड करण्यासाठी आम्ही हा गणगौर हा सण साजरा करतो. आणि उद्या आम्ही गोर आणि इसर म्हणजेच भगवान शंकर आणि पार्वती यांचा विवाह सोहळा इथे साजरा करणार आहोत. असा हा आमचा माहेश्वरी समाजाचा एक अतिशय सुंदर असा अनोखा सण असतो आणि या सणाच्या मी सर्वांना शुभेच्छा देते.